दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. जुन्या वादातून सात ते आठ जणांच्या टोळक्यानं हॉटेलमध्ये जेवत असलेल्या तरुणाचा निर्घृण खून केल्याची घटना जळगाव शहरात घडली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. या घटनेतील चार जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जळगाव शहरातील कालिकामाता मंदिर परिसरात असलेल्या एका हॉटेल येथे रात्रीच्या वेळी किशोर सोनवणे हा तरुण काही मित्रांच्या समवेत जेवण करत होता. यावेळी हातात काठ्या घेऊन सात ते आठ तरुण हॉटेलमध्ये शिरले. त्यानंतर टोळक्यानं किशोर सोनवणेवर हल्ला केला. यामुळे किशोर सोनवणे जागीच मृत्यू झाला. मृत्यू होऊनही टोळक्यानं त्याला मारहाण सुरूच ठेवल्याचं सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालंय. या घटनेतील आरोपी विरोधात शहरातील शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चार जणांना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. जुन्या वादातून ही घटना घडली असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.